हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत शेंगदाण्याचे लाडू, पाकाचा वापर न करता एकदम दाणेदार. तर मी शेंगदाणे इथे भाजून घेतले आहेत, त्यांना आपण छान क्रश करून घेणार आहोत गरम असतानाच, म्हणजे त्यांची साल्टं लवकर निघतील. इथे मी तेवढाच गूळ वापरला आहे जेवढे शेंगदाणे. मी काजू आणि बदाम ड्राय रोस्ट करून घेत आहे. आपल्याला मिक्सरमध्ये थोडं थोडं फिरवून गूळ ॲड करत जायचं आहे, एकदम गूळ ॲड नाही करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता, तर हे मिश्रण छान दाणेदार दिसतंय आणि सुटसुटीतसुद्धा. तर असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे ताटामध्ये काढून आणि छान लाडू वळून घ्यायचे. जर हे लाडू वळता येत नसतील तर तुम्ही थोडं तूप ॲड करून पण वळू शकता अशा प्रकारे. तर माझा हा लाडू तयार आहे आणि आता मी दुसरा लाडू तयार करते आहे. तर माझे लाडू वळत आहे, तर मला तूप ॲड करण्याची काही गरज नाही आहे. तर इथे ही छान टिप्स म्हणून तुम्ही यूज करू शकता. तर आपले संक्रांती स्पेशल लाडू तयार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.